प्रत्येकाचं स्वप्न असतं आपलं स्वतःचं हक्काचं घर साकार करण्याचं. या स्वप्नासाठीच प्रत्येक जण सातत्यानं प्रयत्न करत असतो. घराच्या स्वप्नासाठी कष्ट करत असलेल्या प्रत्येकासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात प्रधानमंत्री आवास योजना हा महत्वाकांक्षी प्रकल्प सुरू झाला. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील बेघरांसाठी ही सुवर्ण संधी आहे.
नमस्कार, मी शेखर सिंग, महानगरपालिका आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील बेघरांसाठी प्रधानमंत्री आवास योजना 2.0 महानगरपालिकेच्या मार्फत राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये ज्या आपले सिटीचे नागरिकांच्याकडे स्वतःचे पक्के घर नसतील, असे आपले सिटीचे रेजिडेंट्सनी या योजनाचा लाभ घ्यावा आणि एक खालील जे आपले घटक आहे त्याच्याप्रमाणे ते याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. या संदर्भातली सर्व माहिती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची वेबसाईटवर सुद्धा उपलब्ध आहे. तरी माझी विनंती, सर्व जे आपले सिटीचे रेजिडेंट आहे, ज्यांच्याकडे स्वतःचे पक्के घर नसतील, त्यांनी जास्तीत जास्त नंबर्समध्ये प्रधानमंत्री आवास योजना 2.0मध्ये सहभाग घ्यावा आणि अप्लाय करावा. धन्यवाद.
सदर योजना खालील चार घटकांद्वारे कार्यान्वित केली जाईल. वैयक्तिक स्वरूपातील घरकुल बांधकाम, भागीदारी तत्वावर परवडणारी घरे, भाडे तत्वावर परवडणारी घरे, व्याज अनुदान योजना. या योजनेअंतर्गत वैयक्तिक घरकुल बांधकाम आणि भागीदारी तत्वावरील परवडणारी घरे या गटात एकूण 2.5 लाखांचे अनुदान प्राप्त होईल. यामध्ये 1.5 लाख केंद्र सरकारकडून आणि 1 लाख राज्य सरकारकडून उपलब्ध होईल. व्याज अनुदान योजनेमध्ये बँक कर्जामध्ये 1,80,000 पर्यंतचे अनुदान उपलब्ध होईल. कसा लाभ घेता येईल PradhanMantriAwasYojana Shahari 2.0 या योजनेचा? अर्जदाराच्या कुटुंबाचे उत्पन्न नमूद केलेल्या गटात असणे अनिवार्य आहे. अर्जदाराचे भारतात कुठेही स्वतःचे पक्के घर नसावे. प्रथम घर विकत घेण्यासाठी अनुदान योजनेचा लाभ घेता येईल. मग आपल्या स्वप्नातील हक्काचं घर साकार करण्यासाठी आत्ताच www.pcmcindia.gov.in या वेबसाईटवर जाऊन PMAY Urban 2.0 या लिंकवर क्लिक करा आणि योजनेचा अर्ज भरा किंवा सोबत दिलेला QR code scan करा आणि योजनेचा अर्ज भरा.